ईडीच्या कार्यालयामध्ये आग लागणं ही खूप सिरियस गोष्ट आहे, अतिशय सिरियस गोष्ट आहे. आणि त्याच्यात कुणाच्या फायली जळाल्या नाही जळाल्या माहिती नाही, पण एक तर एरिया तो क्राऊडेड नाही. माझा पहिला बेसिक सेफ्टी प्रश्न आहे की जिथे पार्किंगचा प्रॉब्लेम नाही, जिथे गर्दी नाही, तिथे मोठा ब्रॉड रस्ता आहे, तिथे आग लागल्या लागल्या कितव्या मिनिटाला आगीचा बंब पोचला? बाकी तर मुंबई झोपलेली होती, शांत होती. मग ती आग पहिल्या अर्ध्या पाऊण तासामध्ये का नाही, अर्ध्या नाही, पहिल्या 10-15 मिनिटातच बंद व्हायला पाहिजे. ती इतका वेळ चाललीच कशी? वर्तमानपत्रात आज आहे की ती पहाटेपर्यंत चालली, इतकी आग लागलीच कशी? मग या बिल्डिंगमध्ये काय फायर सेफ्टी नाही का? ती सरकारी बिल्डिंग असेल, एका सरकारी बिल्डिंगमध्ये मग ऑडिट झालं नाही का? फायर ऑडिट झालं नाही का त्या बिल्डिंग? एवढी महत्त्वाची ईडीची बिल्डिंग, तिथलं फायरची पोझिशन काय, तिथे आगीचा बंब उशिरा गेलाच कसा? असे महत्त्वाचे कागद, आणि तुम्हाला कसं माहिती ह्या 4-5 लोकांचे कागद जळाले? मग याची बॅकअप आहे का? एवढं डिजिटल जग झालेलं आहे, मग डिजिटल तुमचा साधा मोबाईल हरवला तर तुम्हाला त्या क्लाउडमधून माहिती मिळते. मग जर एवढं टेक्नॉलॉजी आणि AI आणि काय काय चालू आहे, मग एक या फाईल जळाल्या तरी त्याचा बॅकअप असला पाहिजे ना, आणि नसला त्याची बी शॉकिंग. म्हणजे एक तर आग कशी लागली, विझवली का नाही गेली वेळेत? या बिल्डिंगचा सेफ्टी ऑडिटची अकाउंटेबिलिटी कोण घेणार? BMCला याची उत्तरं द्यावी लागतील.